विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलंच यश मिळालं. पाच डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होऊन खाते वाटपही करण्यात आलं. मात्र सरकार स्थापन होऊन एक महिना झाला तरी अद्यापही पालकमंत्री पदाबाबत कोणताही निर्णय झाला नाही. याबाबत प्रचंड तर्कवितर्कही लावले जातात. त्यामुळे महायुतीच्या मंत्र्यांमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याच्या चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगताना दिसतात. यामध्ये ज्या जिल्ह्याचं नाव सर्वात जास्त गाजतंय तो म्हणजे बीड जिल्हा. त्याचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्यातील बिघडलेलं वातावरण. त्यामुळे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, BAKHARLive मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य संशयित असलेला आरोपी म्हणजेच वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा खास माणूस. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असतानाच त्यांना पुन्हा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता फार कमीच आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याविषयी तर्कवितर्क लावले जातात. आतापर्यंत बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे मुंडे घराण्यातील व्यक्तींकडेच होतं, हे जणू काही लिखित समीकरणच. मात्र मंत्री धनंजय मुंडे हे मोठ्या संकटात सापडलेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता खूप कमीच आहे. अशा परिस्थितीत बीड जिल्ह्याचा नवा पालकमंत्री कोण याची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागली आहे. तर दुसरीकडे विरोधकांना धनंजय मुंडे यांच्याकडे बीडचे पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी लावून धरली आहे. त्याचबरोबर बीडमध्ये फोफावलेली गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुंडे बहीण भावाला न देता महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी कोणीही घ्यावं अशी मागणी जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदारांकडे केली जाते. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ निर्माण झाली आहे. बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावी अशी मागणी सर्वपक्षीय आमदारांकडून करण्यात येते. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यात घडलेल्या घटना पाहता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनीच व्हावं अशीही मागणी काही नेत्यांनी केली आहे. मात्र देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांमध्ये झालेल्या चर्चानंतर बीडचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडेच येणार असल्याचं समोर आलंय. आता मात्र अजित पवार यांच्याकडून महत्त्वाचा निर्णय घेतली जाण्याची शक्यता आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार दोन जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद घेण्याची शक्यता आहे. अजित पवार पुण्यासह आणखी एका जिल्ह्याचे पालकमंत्रीपद घेऊ शकतात. दुसरा जिल्हा म्हणजे बीड हा असू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे महायुतीत पुणे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येऊ शकतं. अजित पवार मुंबईत दाखल झाल्यानंतर पालकमंत्री पदाबाबत अंतिम निर्णय होईल आणि त्यानंतर पक्षाची पालकमंत्री पदाची यादी माहितीच्या समन्वयकांकडे दिली जाईल.
या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद नेहमीप्रमाणे धनंजय मुंडे यांच्याकडेच राहणार की पंकजा मुंडे यांच्याकडे जाणार? त्याचप्रमाणे पालकमंत्रीपद मुंडे भाऊ बहीण यांच्याकडे न देता अजित पवार स्वतःकडेच ठेवणार किंवा बीडमधील फोफावलेली गुन्हेगारी लक्षात घेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वतःकडेच ठेवणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.